गुरुदेव दत्त, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. अनघा दत्त भगवान की जय. आपण हा जो विचार खऱ्या अर्थाने सोलाच प्रसन्नता केली पाहिजे, सोलाच समजलं पाहिजे. आपल्या अंतर्मनालाच आपण समजत नाही आणि आपण शोधत फिरतो. कुठे शोधिशी देव, म्हणजे आपण शोधायला निघतो. तो तो शहरा शहरात व्यापलेलं अस्तित्व आहे. मग हा अस्तित्व असलेला स्वयं सोला का खोजत नाही, तो माझ्यामध्येच आहे. हा विचार सतत रोडणं फार गरजेचं आहे. आणि ही कोणी दाखवून देणारी गोष्ट नाही, कोणी सांगणारी गोष्ट नाही किंवा कोण दुसरा देईल समजून असं नाही. सद्गुरू सांगतो त्या विचाराने राहा, हा उत्तम दिनचर्या आहे. पण ती जबाबदारी कोणाची आहे? माझीच आहे, माझ्यामध्येच आहे. तो जो परमात्मा आहे तो माझ्यामध्येच आहे, तो स्वयं स्वयं मीच आहे. हा विचार खऱ्या अर्थाने माणसामध्ये रुजला तर त्याच्यामध्ये कधिता अज्ञान येत नाही, विकृत विचार येत नाही. का? तर तो जो परमात्मा आहे, जो ईश्वर आहे, तो माझ्यातच आहे. मग माझ्यातली वाणी, माझ्यातला विचार, माझ्यातला चिंतन, माझी बुद्धी, माझा <clears throat> कर्म हा निष्कामकडे जातो आणि कुठलीच अपेक्षारहित जगण्याचा प्रयत्न करतो आणि स्वयं स्वप्रकाशित होतो. हे होण्यासाठीच तर आपल्यामध्येच आहे, ते आपण कुठे शोधायला लागतो? काय शोधायची गरज नाही. स्वतःला समजून स्वतःलाच प्रकाशित करून प्रकाशमय राहणं, प्रकाशमय राहणं. जसा सूर्यात तेज आहे तसा दिव्यातसुद्धा तेज आहे, प्रकाशित होतो ना तो, पेटावा लागतो. तसं आपल्याला स्वतःला प्रकाशित करावं लागतं. आपण स्वला स्व प्रकाशित करून शरीरामध्ये जो आपल्याला ईश्वर आहे, सगळ्यामध्ये तो आहे, माझ्यात आहे तसा दुसऱ्यात आहे. हा भाव विचाराने जगणं हा उत्तम सो जागृती होईल.